बुऱ्हाणनगर हात वरती कर. विरोध जंगली महाराज आश्रम कोकमठाण, विवेक नायकल, नायकल पट्टा 500 रुपये मला कुस्ती लागलेली. बारकू भाऊसाहेब थानगे, भाऊसाहेब हात वरती करा, थानगे साहेब हात वरती करा. भाऊसाहेब थानगे महाराज यांनी सुद्धा माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं, वक्तृत्वाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलावितो विश्वंभर, चालविता बोलविता डोलविता तो आहे, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही. थानगे साहेब, मी कोण आहे हो? मी फक्त निमित्त मात्र आहे. या मुख्य कुस्तीला बोलक करण्याचं काम करतोय. रोज 200-300 कुस्ती कॉमेंट्रीसाठी किलोमीटर फिरणारा माणूस, सर्वसामान्य गरीब घरातला माणूस, या लाल मातीची सेवा करणारा मी माणूस आहे. माझ्या कुस्ती कमिटीचं कौतुक करून तुम्ही माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिला, मी आपला मनापासून आभारी आहे. पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान आणि भान, म्हणून असं कुस्तीवरती, लाल मातीवरती, निवेदकावरती इथं बक्षीस आज या महाराष्ट्रामध्ये मला पहिल्यांदा बघायला मिळत आहे. धन आणि दानात याचा सुंदर मिलाप बघायचं असेल तर कुठं जावं? हिवरे बाजारला जावं.
ए रावसाहेब गोरख, ते बारीक पोरगा एकाही मध्ये घेऊ नका बरं का आता. ते लहान मुलं सगळे बाहेर काढा आता. लहान एकही कुस्ती लागणार नाही आता, फिरून एकही कुस्ती लागणार नाही आता. ज्या नियोजित लावलेल्या कुस्ती आहेत त्या होतील आणि मग नंतर फिरूनचा विचार केला जाईल.
हो पंच.
लष्करी कुस्ती करा.
पुढची फिरून नियोजित कुस्ती लावा ना पुढची. आताशी एक झाली.
चालू आहे, दुसरी चालू आहे, दुसरी.
हो.
जयदीप पठारे आलेला आहे.
कोणाच्या कोणाच्या नावाची?
जाहिरातवरची कुस्ती, पुढची कुस्ती पुकारतोय मी.
डॉक्टरांच्या, डॉक्टरांचे वडील.
ए अरे अंगावर जाईल.
एका जाग्यावरती कुस्ती करा, लष्करी कुस्ती करा. हेच वय असतंय प्रगती करण्याचा. याच वयामध्ये प्रगती करावी लागते. वयाच्या 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वर माऊलींनी 9500 ओव्या लिहिल्या आणि वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी जिवंत समाधी घेतली. वार होता गुरुवार, वेळ होती 2:45. इसवी सन 1264 ला लागली समाधी ज्ञानेशाची इंद्रायणी काठी.
वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी दर्याखोऱ्यातील लोकांना एकत्र केलं, 150 मावळ्यांना संगतीला घेतलं आणि रायरीच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवरती रक्ताभिषेक केला, स्वराज्य स्थापनेचे शपथ वाहिली. पहिला किल्ला सर कुठला केला तर तोरणा किल्ला सर केला.
याला टायमिंग लावलेल्या कुस्तीला वेळ द्या बरं का, एवढा वेळ जमणार नाही. वेळ वेळ द्या.
हा घे. ही सौरभ मराठ्याची कुस्ती पुकार.
ही कुस्ती जी चालू आहे ती कैलासवासी गणपत यादव पादीर यांच्या स्मरणात डॉक्टर बाबासाहेब पादीर यांनी लावलेली कुस्ती.
थांब ना, ते पाकिट देतोय आता तिथं थांबून.
त्यांना आतमध्ये बोलवा ना. डॉक्टर आत या.
पैलवान सौरभ मराठे बुऱ्हाणनगर, तुझं पैलवान प्रकाश कारले जात
पहिलवान अनिल गुंजाळ आत जा.
आणि त्याच्या आतमध्ये
डॉक्टरांबरोबर तुम्ही ते पहिलवानांना हे द्या मानचिन्ह.
हा अनिल तात्या आतमध्ये या.
उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ आणि डॉक्टर सुशील पादीर हे देतील या पैलवानांना विजयी आणि उपविजयी.
उत्तर महाराष्ट्र केसरी हा अहिल्यानगर जिल्ह्याचा अधिवेशन झालं. ज्या माणसाने अधिवेशन घेण्यासाठी इथं निलेश मदने सर
चला पुढचं पैलवान चला.
आणि तात्या गोजार या माणसाने आपल्या खांद्यावरती हनुमंतासारखी त्या अधिवेशनाची जबाबदारी पेलली आणि त्या अधिवेशनाला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यशस्वी करून दाखवलं. ओम खरसे कौडगाव हात वरती कर, तब्येत बघा. ओम खरसे कौडगावचा पैलवान धनंजय खरसे यांचा चिरंजीव आणि सूरज धनगर सावडीचा पैलवान.
ओ पंच, ओ पंच.
ही कुस्ती कैलासवासी पांडुरंग केशव पादे यांच्या स्मरणार्थ लागते.
चला बबलू रमेश कोण आहे इथं? रमेश रमेश बबलू आत या लवकर. रमेश पादीर चल, ही कुस्ती लावायला आत.
जयदीप पठारे आलेले आदित्य धनगर आतमध्ये या. ही कुस्ती झाली की तुमची लगेच कुस्ती लागेल.
पहिल्यांदा आत घ्या, आत लावायला घ्या ना. फोटो घ्या हो फोटोग्राफर, कुस्ती लावता या, फोटो घ्या. रमेश पादीर यांनी लावलेली कुस्ती आहे. कैलासवासी पांडुरंग पादीर यांची स्मृती म्हणून. पैलवान ओम खर्चे,
ओम खरसे हात वरती कर बाळा, कौडगावचा पैलवान आहे आणि हा सूरज धनगर सावेडीचा पैलवान आहे.
पैलवान सूरज धनगर.
आज हिवरे बाजार मध्ये आमोशेची पौर्णिमेची संगत गाठ पडली गड्या. कुस्ती बघा, हा धनंजय खरसेचा चिरंजीव हो. फार कमी दिवसामध्ये चांगली तयारी केलेली, चांगला युवराज महाराष्ट्र केसरी युवराज पाटलासारखा दिसायला लागलेला आहे. अशीच तब्येत होते 1974चा महाराष्ट्र केसरी युवराज पाटील सगळ्यात हो कब्जा घेतला. तब्येत बघा, दोघांच्या तब्येत बघा. सौरभ मराठे बुऱ्हाणनगर होते पैलवान प्रकाश कारले त्रास लगेच कपडे काढून आत या. आपली कुस्ती लागेल. कैलासवासी विष्णू हरिभाऊ भगत यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लागेल. आपण आतमध्ये या. पलीकड ओमनं कब्जा घेतलेला आहे. ओम खडसेनं कब्जा मजबूत केलेला आहे, हळूहळू जपून बसलेला आहे. सूरज धनगर जपून बसलेला आहे, सावध बसलेला आहे.
पैलवान कुस्ती दाखवा, चला खेळ दाखवा. ते बारीक पोरं घेऊन पोरं का ते बारीक पोरं एका आत्ता घेऊ आता बाहेर वारे बाहेर वाटून चला. बारीक एका लागणार नाही, सगळे बाहेर राहू का आखाड्यात गडबड करू नका. रावसाहेब हे पलीकडे उभे आहेत, मागे लावलेले आहेत का? गोरखी यांचे ह्याच्या लावले उभे राहिलेले. नवीन मुलं आता कोणी येऊ नका, आता फक्त लावलेल्या कुस्त्या होती.
कलाजेंगचा प्रयत्न होता पण कलाजेंग खर्चे होता म्हणून वाचलेला आहे. धनगरचा कलाजेंगचा प्रयत्न खरसेनं धुडकावलेला आहे. दोघांच्या तब्येती बघा. सगळ्यात मोठी संपत्ती कुठली तर शरीर संपत्ती आहे. मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर बोलतोय. तुमच्या खिशात किती, तुमच्या बँकेत किती कोण बघायला येणार. मुलगा आखाड्यावरती आला, लोकांनी विचारलं मुलगा कोणाचा, पैसे किटले. कोरोना काळामध्ये सगळ्यांना शरीराची किंमत कळालेली, त्याची इम्युनिटी पॉवर. भले कुस्तीची हुशारी बघा, निकालाला काट असते. हो
वा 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 वा, शबास पैलवान. याला म्हणतात
धनगर पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.
ही आपण लावलेली.
ही कुस्ती बाजूराव मुकेश काले
चला रमेश रमेश आते, रमेश आते चल.
चला अंगोर अंगोर अंगोर.
लगेच यायचं आतमध्ये, लगेच यायचं, लगेच आपले तब्येती त्यांना
योगेश पहिलवान आत या.
इकडे पलीकडे जावा बाळा, ए पलीकडे जावा सगळे, इकडे घ्या ट्रॉफी.
ओ मामा, ओ.
सौरभ मराठी आणि प्रकाश कारले लगेच कुस्ती लागेल आतमध्ये या.
ओ मामा.
सौरभ आवाज येतो का? चला तयारी करा, लगेच आतमध्ये या.
चला पुढची कुस्ती साहेब या आतमध्ये.
पुढची कुस्ती लगेच लागेल.
आपल्या वीज वितरण कंपनीचे हिवरे बाजार सबस्टेशनचे कार्यकारी अभियंता
अरे दाबकी आडव्या हातानं दाबकी दे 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 दे. खालनं पाय धर, खालनं पाय, वरनं पाय टाक, वरनं टाक टाक.
त्यांच्या हस्ते आता ही पुढची कुस्ती
शाबाश. अंगावर यायला बघ.
कोणाच्या तुम्हाला
कैलासवासी दत्तात्रय नामदेव गुंजाळ यांच्या स्मरणार्थ कुस्ती 5000 रुपये इनामाने कुस्ती सुरू लावली जाते आता.
बाबा गुंजाळला कोण? बाबा गुंजाळ कुठे आहेत? साहेबा गुंजाळ, बाबा गुंजाळ,
गुंजाळ साहेब चला आतमध्ये.
चला लवकर. साहेबराव गुंजाळ, बाबासाहेब गुंजाळ, चला ठरून लावलेली कुस्ती आहे, ठरून लावलेली.
गुंजाळ वस्ताद आत या.
ए पाय टाक.
या हो बंटी भाऊ आतमध्ये या.
बाबा आता
गुंजाळ घराण्यातलं कुस्तीचं फार मोठं नाव महाराष्ट्रामध्ये या.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
गेन देताय का जरा कमी कसा व्हायला लागलेला आहे? गेन कमी करू नका, आवाज द्या की हो. आवाज द्या की माईकचा, माईकचा आवाज द्या, कमी जास्त करू नका.
ओ मामा, फिरते वा की थोडं.
आंबेलवाडी नाव,
फिरते वा ना 2 मिनिट. फिरते वा, फिरते.
आंबेलवाडी विरुद्ध अतुल नायकल जंगली आश्रम नायकल वस्त्र यांचा पट्टा.